नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या समोर येत आहे. राज्यात धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. सोळा ऑगस्ट शनिवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पहिली बातमी बघा. ठाणे महापालिका क्षेत्रात सार्वजनिक उत्सव मंडळांकडून गणेशोत्सव तसेच नवरात्रोत्सव साजरा करण्यात येतो. या मंडळांकडून उत्सवासाठी शहरातील रस्ते आणि पदपथांवर मंडप उभारण्यात येतो. त्यासाठी ठाणे महापालिका मंडळांकडून मंडप शुल्क घेते. मात्र करोना काळापासून गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सवांना मंडप भाडे शुल्क माफ करण्याचा निर्णय घेण्यात येत असून ही परंपरा यंदाही पालिकेने कायम ठेवत मंडळांचे मंडप शुल्क माफ केले आहे. पुढील बातमी बघा. आपल्या भारताचा एकोणऐंशी वा स्वातंत्र्यदिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत ध्वजारोहण केले आणि महत्त्वपूर्ण भाषण दिले. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक घोषणा केल्या. शेतकऱ्यांना आता पाच वर्षांसाठी मोफत वीज दिली जात आहे. तसेच दिवसा बारा तास वीज उपलब्ध करून देण्यासाठी मुख्यमंत्री सौर कृषी प्रकल्प सुरू आहे, जो डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल. यानंतर महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य असेल जिथे शेतकऱ्यांना दिवसा बारा तास हरित वीज मिळेल. नदीजोड प्रकल्पांमुळे शेती आणि उद्योगांसाठी मुबलक पाणी उपलब्ध होईल, असेही ते म्हणाले. पुढील बातमी बघा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी सुरू आहे. यातून अपात्र महिलांचे अर्ज बाद केले आहेत. त्यामुळे अनेक महिलांच्या मनात संभ्रम निर्माण झाला आहे. आता पात्र महिलांचे देखील अर्ज तपासले जाणार का, त्यांचेही अर्ज बाद केले जाणार का, असा प्रश्न लाडक्या बहिणींना पडलेला आहे. दरम्यान कोणत्याही पात्र लाडक्या बहिणींवर कोणताही अन्याय होणार नाही, असं आदिती तटकरेंनी सांगितलेलं आहे. पुढील बातमी बघा. हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण ओडिशा तसेच उत्तर आंध्र प्रदेशच्या किनारी भागामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पुढील पाच दिवस अनेक राज्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात विदर्भ आणि कोकणात हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता आहे. कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे, तर दुसरीकडे मुंबई, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे.